लेटेस्ट बातम्यांसाठी eNavaMaratha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
आता पण मी सगळा देश फिरलेलो आहे. कमिटीचा चेअरमन होतो, मला पण कॅबिनेटचा दर्जा होता, पण मी ते कधी लोकांना सांगितलं नाही की मला कॅबिनेटचा दर्जा आहे. एक चांगलं काम केलं, देशभरात पाहायला मिळालं, चांगला विषय झाला. की फक्त एवढाच विषय होता की आपल्याला असं वाटलं होतं की असं होणार नाही, पण आता संघटनेने निर्णय घेतला आहे, त्या निर्णयाचा आपण योग्य पद्धतीनं स्वागत करायचं आहे. कोणी काही लूज टॉक कोणी करू नका, कारण काय समोरच्याला तेवढेच संध्या हव्यात आपल्याबद्दल. त्यामुळे कोणी काही लूज टॉक करायचं नाही, शांत बसायचं, पण काही बोलू नका कुठे कोणाला, कारण काय ते काही पण बोलले काही झालं तरी विषय करून बदनाम करण्याचा प्रयत्न करतील. म्हणून सर्व कार्यकर्त्यांना माझी नम्र हात जोडून विनंती आहे की कोणी लूज टॉक करायचं नाही. एकच संघटना जे सांगेल ते काम करू, संघटना सांगेल ते काम करू, बस, बाकी काही विषय नाही. संघटनेचे आपण सगळे पाईक आहोत, पदाधिकारी आहोत. भविष्यामध्ये अशा गोष्टी होत असतात, परत काही चांगलं घडायचं असेल, याच्यातूनही काही चांगलं व्हायचं असेल. आता दोन हजार चार मध्ये मी मंत्री असताना तिकीट नाकारलं होतं, आपण चांगल्या प्रामाणिकपणे काम करत राहिलो, मिळाली दोन वेळा संधी.
याच्यातही तुम्हाला मनसे जागा दिली.
सगळ्यात जास्त महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मतदानात निवडून आलो, महाराष्ट्रात मोदीची सगळ्यात मोठी सभा झाली. केले आपण आपल्या पद्धतीने जेवढं चांगला कार्यक्रम केला. संघटना म्हणून आपण जेवढे जबाबदारी आपल्याला सांगितल्या तेवढे आपण प्रामाणिकपणे पार पडल्या, याचा आनंद आहे आपल्याला. पाहूया पुढे किती चाललं. महानगरपालिका आपण निवड लढली, मग अडसष्टच्या अडसष्ट उभे केले, नाही आपलं झालं, पण आपलं महापौर करण्याचं भाग्य तर आपल्याला आपलं कसं का होईना, काही का होईना, भाजपचा महापौर झाला याच्यात आनंद.